Hari Om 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 Hari Om.
नमस्कार, तुम्ही पाहू शकता माझी या पद्धतीने झालेली आहे. आता Shiva Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. बघा, आज तिसरा श्रावण सोमवार आहे, त्याबरोबरच नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन हे सुद्धा एकाच दिवशी आलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला महादेवांच्या सेव महादेवांची उपासना करण्यासोबतच माता लक्ष्मी आणि आपल्या कुलदेवीची सुद्धा उपासना करायला मिळणार आहे. अत्यंत अतिशय सुंदर असा हा योग आलेला आहे, दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आता आपण पाहणार आहोत की आजच्या दिवशी आजच्या दिवशी मी कोणत्या सेवा केल्या आहेत हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आज शिवामूठ कोणती आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. बघा, तुमच्या लोकांच्या मनात कदाचित काही संभ्रम असेल की राहुकाल आहे, भद्रा आहे, भद्रेत सेवा कशी करायची, तर यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. तर तो व्हिडिओ कदाचित तुम्ही पाय पा तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल असं मी गृहीत धरते आणि तो व्हिडिओ बघून तुमच्या मनातल्या काही शंका कुशंका असतील त्या दूर झालेल्या असाव्यात. तर राहुकाल आहे, भद्राकाल आहे, सेवा कशी करायची, सेवा करायची की नाही, तर हो, सेवा करायची आहे, मी केलेली आहे. आता काय काय सेवा केल्या ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघितला तर त्या तुम्हाला दिसतील, कृपा करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, तिसरा श्रावणी सोमवार आहे, आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. रक्षाबंधन सुद्धा आहे. श भगवान शंकरांची सेवा ही प्रदोषकाळी करायची असते, परंतु रक्षाबंधन असल्यामुळे सर्व सर्व महिलांची संध्याकाळी गडबड असणार आहे. पाहुणे येतात, त्यांचंही सर्व करावं लागतं, त्यात तुम्हाला सेवाही करायची आहे. तर ही गडबड होऊ नये म्हणून तुम्ही सेवा, शंकरांची सेवाही सकाळी म्हणजे साडेआठ नऊ या दरम्यान केली तरी चालेल. अगदी बारा साडेबारा एकपर्यंत सेवा करायची नाही. जर तेव्हा पहाटे जर करायला जमत नसेल, सकाळी करायला सेवा करायला तुम्हाला जमत नसेल तर ती प्रदोषकाळी करा, परंतु साडेबारा एक दीड या दरम्यान सेवा करू नका. पौर्णिमा आहे तर पौर्णिमेचा सत्यनारायण हा आपल्याला पौर्णिमेच्या कालावधीमध्येच करावा लागतो, त्यामुळे पौ सत्यनारायण आहे हा प्रदोषकाली म्हणजे संध्याकाळच्याच टायमिंगला आपल्याला करायचा आहे. आता कोणा कोणाची गडबड असेल, कोणी माहेरी गेलं असेल किंवा कोणाला माहेरी जायचं असेल तर अशांनी ही सत्यनारायणाची पूजा जर सकाळी मांडली तरीसुद्धा चालणार आहे.
बघा, भद्राकाल आहे, राहुकाल आहे, देवाची सेवा करू शकतो का? तर करू शकतो. देवाची सेवा उपासना करायला राहुकाल भद्रकालचा काही विपरीत असा परिणाम पूजेवरती उपासनेवरती होणारा नाही. आपण ह्या सेवा जशा नेहमी करतो तशाच करायच्या आहेत. देवांची सेवा केल्याने, उपासना केल्याने कोणतंही विपरीत फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही या सेवा कोणताही मनात किंतु परंतु न ठेवता केल्यात तरी चालणार आहे. आता या माहितीने तुमचा संभ्रम दूर झाला असेल असं मी गृहीत धरते. तर आपण आता पुढे पूजेची मांडणी पाह पाहणार आहोत. बघा, तिसऱ्या श्रावण सोमवारी मी पंचामृताने अभिषेक केलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. बरं, आपण जेव्हा अभिषेक करतो तेव्हा को तुम्हाला कोणते मंत्र स्तोत्र जर येत नसेल तर अगदी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं बोलून जरी अभिषेक केला तरी चालणार आहे.
नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम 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 नमः शिवाय नमः शिवाय ओम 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 नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय.
बघा, अशा पद्धतीने माझा पंचामृताने अभिषेक करून झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता मी याची नेहमीप्रमाणे मांडणी करणार आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांच्या ज्या सेवा आहेत, जसं की शिवचालिसा आहे, शिवमहिम्न आहे, शिवलीलामृताचं कोणी पारायण लावलं असेल किंवा तेही कोणाला जमलं जमत नसेल पारायण लावायला तर तुम्ही शिवलीलामृताचा अकरावा अध्यायाचं पठणसुद्धा करू शकता. कोणाला रुद्राध्याय वाचायचा असेल तर ज्या आपण दर सोमवारी ज्या सेवा करतो त्या सेवा आपल्याला कंटिन्यू करायच्या आहेत. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचं पठण किंवा जास्तीत जास्त त्याचा जाप करायचा प्रयत्न करा. थोडक्यात काय, भगवान शंकरांची श्रावणामध्ये जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न आपण करणार आहोत.
बघा, तुम्ही पाहू शकताय माझी या पद्धतीत मांडणी झालेली आहे. बघा, आता शिवामूठ, शिवामूठ तिसरा श्रावणी सोमवार आहे, तर शिवामूठ आहे मूग, तर मूग याची शिवामूठ मी वाहणार आहे. हे बघा, या पद्धतीत मूग मुगाची शिवामूठ आज तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला वाहायची आहे. त्याचबरोबर हे नुसते व्हायचे नाही तर थोडे ओले करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या पद्धतीमध्ये शिवामूठ वाहायची आहे.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी कशा पद्धतीत मांडणी केली आहे, शिवामूठ कशी मा वाहिली आहे. त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकरांची आरती करायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि भगवान शंकरांची आरती जेव्हा करतो त्यामध्ये कपूर आवर्जून जाळायचं आहे, ते विसरू नका. त्याचबरोबर भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल, फल ते अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीत आपल्याला भगवान शंकरांची पूजा करायची आहे. तर बघा, त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा आज करायची आहे. तर कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्या आपल्याकडे कुलदेवीचा टाक किंवा फोटो असणं फार जरुरी आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की आपल्या घरात लहान का होईना पण कुलदेवीचा फोटो हा हवाच. आपली कुलदेवी आपल्या कुलाचा उद्धार करते, आपलं कुलाचं रक्षण करते, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते. आपण आपण जास्तीत जास्त कुलदेवीची सेवा करायचा प्रयत्न या दिवसामध्ये करणार आहोत. कुलदेवीची सेवा काय, तर कुलदेवीच्या टा टाकावरती किंवा फोटोवरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे की कुंकुमार्चन कसं करायचं आहे. चरणापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे देवीच्या फोटोवरती. त्या पद्धतीमध्ये कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुम्ही बोलाल आमच्याकडे कुलदेवीचा फोटो नाही आहे, काय करायचं? श्रीयंत्रही नाही आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं तरीही चालणार आहे. पौर्णिमा आहे, माता लक्ष्मीची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे त्याबरोबरच. तर तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे, फोटो नाही आहे, टाक नाही आहे, काही नाही आहे, ही कारणं प्लीज देऊ नका. अगदीच काही नसेल तर अगदी साधी सुपारी घ्या. सुपारी सुपारी ठेवायचे ताटात, त्याच्यावरती सुद्धा कुलदेवीचं स्मरण करून कुंकुमार्चन केलं तरी चालणार आहे. आता कुंकुमार्चन करताना कोणते मंत्र स्तोत्र बोलायचे आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी आता सांगते की आपल्याला त्याच्यावरती श्रीसुक्त बोलायचं आहे सोळा वेळा. नारायण विष्णू गायत्री मंत्र बोलायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र बोलायचा आहे, नवार्णव मंत्र बोलायचा आहे. हे सर्व मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळ मिळून जातील आणि त्यासाठी नित्यसेवेचं पुस्तक घरात असणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये सर्व मंत्र स्तोत्र हे दिलेले असतात. ते तुम्हाला तुमच्या जवळपासच्या केंद्रात मिळून जाईल. आता काही जण दुर्गा सप्तशतीचे पाठ लावतात, तर कोणाला दुर्गा सप्तशतीचे पाठ लावायलाही जमणार नसतील तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पारायण करा, ते जास्तीत जास्त बोलायचा प्रयत्न करा. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ लावल्याचंच फळ मिळतं. तर कोणाला ते शक्य होत नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. त्याचबरोबर प्रदोषकाली आपल्याला सत्यनारायणसुद्धा घालायचा आहे. तर या एका दिवशी या खूप साऱ्या सेवा आहेत. प्रत्येकाला जसं जमेल तसं त्याने करायचा प्रयत्न करावा. ज्या आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत, श्रावणामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत आणि त्याचं चांगलं फळ आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. कारण तुम्ही आता बोलत असाल कदाचित माझं खूप छान आहे, सगळं चांगलं आहे, पण कसं असतं ना, कोणतीही समस्या असो ती कधीच सांगून येत नाही. माणसावरती दुःखाचा डोंगर हा कधी सांगून पडत नाही आणि अशा वेळी आपल्याला आपल्या कठीण परिस्थितीमधून आपल्याला बाहेर काढण्याचं काम याच याच सेवा करतात. ह्या ज्या सेवा तुम्ही बोलत असाल ना की आमचं छान चाललं आहे, कशाला आम्ही या सेवा करायच्या, तर असं प्लीज नका करू. जसं तुम्ही पैशांचा बँक बॅलन्स जसा वाढवता ना, तशी सेवा करून तुमचा आध्यात्मिक जी प्रगती आहे ती वाढवायचा प्रयत्न करा, कारण याच सेवा तुम्हाला तुमच्या अडचणीच्या काळात उभ्या राहतील. यांचाच उपयोग तुम्हाला तुमच्या अडचणीच्या काळात होऊन जाणार आहे. जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर तुम्ही या सगळ्याचा स्वतः अनुभव घ्या आणि अनुभव घेण्यासाठी त्यासाठी आधी या सेवा करणं तेवढंच जरुरी आहे. बघा, आपण संसारिक माणसं आहोत. तुम्ही जर कदाचित मनात तुमच्या येऊन जात असेल कदाचित किंवा येतच की काय उपयोग आहे एवढ्या सेवा करून, कशाला करायच्या, आपण संसारिक माणसं आहोत. आपल्याला आपण अध्यात्मात आल्यावरती आपली जी आपल्यामध्ये जी पॉझिटिव्हिटी निर्माण होते, आपला जो जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला या सर्व सेवा केल्याने आपला जो दृष्टिकोन आहे, आपला जी पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी आहे ती निर्माण होण्यास मदत होते. आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या, समस्या आल्या तरी आपल्या आपण त्यांना न घाबरता फेस करतो. म्हणजे कुठेतरी आपल्याला असं वाटत असतं की नाही, आपण यातून बाहेर पडू. काही काही वेळा काय होतं माहिती आहे, खूप अडचणी आल्या, खूप प्रॉब्लेम्स आले की माणसं खचतात, एकदम निराश होतात. निगेटिव्हिटी जी असते ना की अक्षरशः त्यांना असं वाटतं की स्वतःला संपवून घ्यावं. ही जी निगेटिव्हिटी त्या माणसांमध्ये तयार होते. पण तुम्ही बोलाल ह्या की या सर्व सेवांचा काय उपयोग आहे, तर या सर्व सेवा केल्याने तुमच्या तुमच्यामध्ये एक अलगच अशी एनर्जी निर्माण होते. पॉझिटिव्हिटी आपण त्यांना म्हणतो. ही पॉझिटिव्हिटी तुम्हाला प्रत्येक अडचणीतनं, समस्येतून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवते आणि त्या सर्वांसाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. मा माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही प्लीज या सर्व सेवा करायचा प्रयत्न तरी करा. अगदीच काही नाही तर फक्त मंत्र उच्चारण तरी तुम्ही अगदी उठता बसता हे करता करू शकता. या सेवा जरी नाही करायला जमल्या तरी नुसतं मंत्र चालता बोलता काम करताना नुसतं मंत्र उच्चारण केलं तरी खूप आहे. पण त्यासाठी आधी या सेवा करा प्लीज. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.